हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, कोरफड एक रसाळ वनस्पती फक्त तुमच्या बागेत एक आकर्षक भर नाही, तर आरोग्य, सौंदर्य आणि त्वचेच्या काळजीच्या फायद्यांचा खजिना देखील आहे. पर्यायी औषधांमध्ये कोरफडीला एक चमत्कारिक वनस्पती म्हणून ओळखले जाते, यात काही आश्चर्य नाही. या वनस्पतीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, जे जखमा, भाजणे आणि त्वचेच्या जळजळीवर उपचार करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, हे सांगायला नकोच. तुमच्या चेहऱ्यावर कोरफड लावण्याचे फायदे अनेक आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चेहऱ्यावर आणि त्वचेवर कोरफड लावण्याचे फायदे समजून सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. त्वचेला कोरफड लावण्याचा पहिला फायदा आहे त्वचा मॉइश्चराईज होते. त्वचेला कोरफडीच्या जेलचा सर्वात चांगला फायदा म्हणजे त्वचेला तेलकटपणा न देता हायड्रेट करण्याची त्याची क्षमता. इतर मॉइश्चराईजपेक्षा वेगळे, जे तुमचे छिद्र बंद करू शकतात. ॲलोवेरा जेल नॉन कॉमेडोजेनिक आहे, जो तुमच्या त्वचेमध्ये लवकर शोषला जातो. ॲलोवेरामधील ग्लुकोमनन आर्द्रतेचे प्रमाण वाढवते आणि ग्लुकोजन संश्लेषण वाढवते. परिणामी त्वचा फक्त लवचिक नसते, तर सुरकुत्या येण्याची शक्यता सुद्धा कमी होते. दुसरा फायदा आहे सनबर्न कमी करते. चेहऱ्यावर कोरफड लावण्याचे फायदे विशेषतः सनबर्नसाठी खूप लोकप्रिय आहेत. ही अद्भुत वनस्पती त्याच्या आरामदायी आणि उपचारात्मक गुणधर्मासाठी ओळखली जाते. जेव्हा तुम्हाला सनबर्न होतो तेव्हा तुमची त्वचा लाल होते आणि सुजते. कोरफडीमध्ये असलेली दाहक विरोधी गुणधर्म लालसरपणा आणि सूज कमी करतात. कोरफडीमुळे ओलावा देखील टिकून राहतो, जो सनबर्न झालेल्या भागांसाठी खूप महत्त्वाचा असतो, जे बहुतेकदा कोरडे आणि चिडचिड होतात. शिवाय अभ्यासातून असे दिसून आले आहे की कोरफड खराब झालेल्या त्वचेला बरे करण्यास मदत करते. जेलचा थंड प्रभाव त्वरित आराम प्रदान करतो, त्यामुळे ते सनबर्नसाठी सर्वात प्रभावी उपायांपैकी एक बनते. तिसरा फायदा आहे मुरमे कमी करते. चेहऱ्यावर कोरफडीचा जेल लावण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे त्याची मुरमांवर उपचार करण्याची क्षमता. कोरफडीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहे, जे मुरूम निर्माण करणारे बॅक्टेरिया मारण्यास मदत करतात. त्यात त्याचे अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म देखील आहेत, जे मुरमांच्या जखमांशी संबंधित जळजळ आणि लालसरपणा कमी करतात. मुरमांवर तुमच्याकडे हा एक प्रभावी उपचार आहे. कोरफडीच्या नियमित वापरामुळे त्वचेची स्पष्टता आणि पोत सुधारू शकतो आणि मुरमांमुळे त्वचेवर जे डाग येतात ते सुद्धा कमी होतात. चौथा फायदा आहे वृद्धत्वाच्या लक्षणांशी लढते. कोरफडीमध्ये व्हिटॅमिन सी आणि ई सह अँटीऑक्सिडंट्स असतात.
जे त्वचेला मुक्त रॅडिकलपासून होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह नुकसानापासून वाचवतात. हे संरक्षण त्वचेला अधिक तरुण दिसण्यास मदत करून बारीक रेषा आणि सुरकुत्या कमी करण्यास मदत करू शकते. कोरफडीमुळे कोलेजन उत्पादन देखील वाढते, जे त्वचेची दृढता आणि लवचिकता राखण्यासाठी महत्त्वाचे आहे. हे केवळ वृद्धत्वाची चिन्हे दिसण्यास विलंब करण्यास मदत करत नाही, तर एकूण तुमच्या त्वचेचे आरोग्य सुद्धा सुधारते. कोरड्या त्वचेसाठी कोरफडीचा जेल त्याच्या हायड्रेटिंग प्रभावासह एकत्रित केल्यावर तिचा घट्टपणा टिकवून ठेवण्यास आणि तरुण दिसण्यास मदत करते. पाचवा फायदा आहे, त्वचेचा रंग समान होतो. नियमितपणे त्वचेवर कोरफड लावल्याने त्वचेचा रंग समान होतो. कोरफडीमध्ये जीवनसत्वे अ, क आणि ई असतात, जे केवळ आपल्या एकूण आरोग्यासाठी आवश्यक नसून आपल्या त्वचेसाठी शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स म्हणून देखील काम करतात. ही जीवनसत्वे त्वचेला उजळ करण्यास आणि रंगद्रव्य कमी करण्यास मदत करू शकतात. कोरफडीमध्ये असलेले एन्झाईम मृत त्वचेच्या पेशी काढून टाकण्यास देखील मदत करतात, ज्यामुळे एक ताजेतवाने आणि अधिक तेजस्वी रंग दिसून येतो. चेहऱ्यावर कोरफडीचा जेल नियमित लावल्याने तुमच्या त्वचेच्या रंगात हळूहळू सुधारणा होईल आणि ज्यामुळे ती अधिक एक समान आणि तेजस्वी दिसेल. सहावा फायदा आहे, जखमेच्या उपचारांना प्रोत्साहन देते. कोरफडीमध्ये जखमा बरे करण्याची क्षमता असते. कोरफडीपासून बनवलेले जेल त्याच्या उपचारात्मक गुणधर्मासाठी प्रसिद्ध आहे, विशेषतः किरकोळ कट, भाजणे आणि त्वचेची जळजळ झाल्यास. त्याचा दाहक विरोधी प्रभाव लालसरपणा आणि सूज कमी करतात, तर त्याचे मॉइश्चरायझिंग गुणधर्म बरे होण्याच्या प्रक्रियेस मदत करतात. कोरफड त्वचेच्या पुनरुत्पादनास जलद गती देते आणि त्वचेच्या पेशींची उलाढाल वाढवून चट्टे दिसणे कमी करू शकते. ही प्रक्रिया खराब झालेल्या पेशींना नवीन पेशींमध्ये बदलते. सातवा फायदा आहे, त्वचेची लवचिकता सुधारते. त्वचेसाठी कोरफडीचा वापर केल्याने त्वचेची लवचिकता सुधारते. हे त्यामधील पोषक तत्वे आणि पाण्याच्या प्रमाणामुळे होते. ते त्वचेची आर्द्रता राखण्यास मदत करते, ज्यामुळे त्वचा लवचिक होते. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर कोरफडीचा जेल लावल्याने तुमच्या त्वचेची आर्द्रतेची पातळी वाढू शकते. शिवाय कोरफडीतील ॲमिनो आम्ल आणि एन्झाईम्स कोलेजन उत्पादनात मदत करतात. कोलेजन हे आपल्या त्वचेच्या संरचनेसाठी आणि दृढतेसाठी जबाबदार असलेले प्रथिन आहे. वाढलेल्या कोलेजनमुळे तुमची त्वचा लवचिक आणि मजबूत बनते. त्यामुळे त्वचा लवकर झिजत नाही आणि त्वचेवर सुरकुत्या पडत नाहीत. आठवा फायदा आहे, त्वचेवरील जास्त तेल कमी करते. चेहऱ्यावर कोरफड लावण्याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे त्याची जास्त तेल निर्मितीशी लढण्याची क्षमता आणि नियमित मुरुमांशी सामना करण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो हे समजू शकते.
कोरफड त्याच्या तुरट गुणधर्मामुळे बंद छिद्रामधून आणि त्वचेच्या पृष्ठभागावरून अतिरिक्त तेल बाहेर काढण्यास मदत करते. ते केवळ फक्त छिद्र स्वच्छ करत नाही, तर अँटीऑक्सिडंट्स म्हणून देखील काम करते. जास्त सेबम स्राव नियंत्रित करते. यावरून हे सिद्ध होते की तेलकट त्वचा असणाऱ्यांसाठी कोरफडीचा जेल खूप फायदेशीर आहे. फ्रेंड्स, मी तुम्हाला चेहऱ्यावर कोरफड लावण्याचे फायदे समजून सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला समजून सांगणार आहे की चेहऱ्यावर कोरफडीचा वापर कसा करावा. कोरफड त्याच्या आरामदायी आणि उपचारात्मक गुणधर्मासाठी ओळखला जातो, ज्यामुळे तो तुमच्या त्वचेच्या काळजीच्या दिनचर्येत एक उत्तम भर घालतो. चेहऱ्यावर कोरफड लावण्या अगोदर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर चेहऱ्यावर कोरफडीच्या जेलचा बोटाने पातळ थर लावा. हा जेल चेहऱ्यावर दहा ते पंधरा मिनिटं तसाच राहून द्या. दहा ते पंधरा मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने धुवा. स्वच्छ कपड्याने कोरडा करून घ्या आणि हायड्रेशन टिकवून ठेवण्यासाठी तुमचा आवडता मॉइश्चरायझर लावा. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.